तर सुरुवातीलाच एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. आंतरधर्मीय विवाह केला म्हणून डांबून ठेवलं गेलंय. मुलीच्या आईवडिलांनीच मुलीला आणि नातवाला कैद केलं होतं. पीडित विवाहितेच्या पतीनं या संदर्भात न्यायालयामध्ये दाद मागितल्यानंतर भोकरदन पोलिसांनी या विवाहितेची सुटका केली आहे. मात्र आईवडिलांनीच मुलीला आणि नातवाला घरामध्ये कैद करून ठेवलं होतं. त्यानंतर या पीडित मुलीच्या पतीनं न्यायालयामध्ये दाद मागितल्यानंतर अखेर भोकरदन पोलिसांनी विवाहितेची सुटका केली आहे.
माननीय उच्च न्यायालयाने पोलिसाला मुलीला आणि बाळाला शोधून म्हणजे ती पत्नी आणि बाळाला शोधून कोर्टासमोर हजर करण्याचे आदेश दिले होते आणि त्याप्रमाणे 29 जानेवारी रोजी दोघाला त्याच्या माहेरमधून ताब्यात घेऊन माननीय कोर्टासमोर हजर पोलिसांनी केलेला आहे. भोकरदन पोलीस स्टेशनची ही घटना आहे आणि त्याच्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने त्याची पत्नी आणि मुलाला बाळाला ते पतीच्या ताब्यात देण्याचा आदेश दिलेला आहे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी गणेश जाधव आपल्या सोबत जोडलेत. गणेश, धक्कादायक प्रकार हा बुलढाण्यामध्ये घडलाय. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर अखेर या मुलीची आणि नातवाची सुटका झाली आहे.
निश्चितच जगदीश, आपण पाहिलं तर Jalna जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील आलापूर या गावातली घटना आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी एका विवाहित पीडित महिलेला जे आहेत या ठिकाणी तिच्या आई वडिलांनी आणि व तिच्या भावाने जे आहे अक्षरशः तिला 2 महिन्यापासून या ठिकाणी तिच्या बाळासह घरात डांबून ठेवले होते. याविषयी तिच्या पतीने जे आहे छत्रपती संभाजीनगर येथील न्यायालयामध्ये दाद मागितली होती आणि त्यानंतर न्यायालयाने जे आहे या ठिकाणी भोकरदन पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशावरून तिच्या आई वडिलाच्या ताब्यातून जे आहे सुखरूपपणे जे आहे तर सुटका केलेली आहे. तिच्या पीडित महिलेसह तिच्या 5 वर्षाच्या बाळाची देखील या ठिकाणी सुटका केलेली आहे आणि न्यायालयामध्ये हजर केले असता त्यांनी त्या ठिकाणी पोलिसांनी जे आहे न्यायालयाच्या आदेशावरून तिच्या पतीच्या ताब्यात त्या लहान मुलासह त्या पीडित महिलेला दिलेली आहे. परंतु या ठिकाणी सांगायचं झाल्यास की बाबा अक्षरशः त्या तिने आंतरजातीय विवाह केला होता म्हणून 5 वर्षापूर्वी तिचा विवाह झाला होता, त्यावेळेस ती नाबालिक देखील होती आणि त्या ठिकाणी त्या पतीविरुद्ध गुन्हा देखील दाखल झाल्याची माहिती अशी समोर येते.
जी
मात्र त्या पतीला, तिच्या पतीला जे आहे न्यायालयात का जावं लागतंय असे विविध प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
जी मात्र गणेश, आता या पीडित महिलेच्या आई वडिलांवर काही कारवाई झाली आहे का?
पोलिसांनी यापूर्वी त्या पती
गुन्हा दाखल झालाय का?
या संदर्भात जे आहे कारवाई करू असं या ठिकाणी सांगण्यात येते. मात्र आपले Jalna जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी फक्त एवढंच सांगितलं की न्यायालयाच्या आदेशावरून जे आहे आम्ही पीडित महिलेच्या त्या 5 वर्षाच्या मुलाचं जे आहे त्या ठिकाणी तिच्या आई वडिलाकडून जे आहे सुखरूपपणे सुटका केलेली आहे आणि तिला तिच्या पतीच्या ताब्यात देखील दिल्याचे या ठिकाणी जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी म्हटलंय. जगदीश.
गणेश, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. जालन्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय.